Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आज या ठिकाणी होत असणाऱ्या या आंदोलनाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या या आपल्या कृती समितीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे माजी आमदार संजय बाबा घाडगे, आपले सर्वच नेते मंडळी, उपस्थित पत्रकार मित्र आणि जमलेल्या माझ्या बारा जिल्ह्यातून आलेल्या शेतकरी भावांनो, माझ्या माय भगिनींनो, आज ज्याने महाराष्ट्राची जडणघडण केली त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची जयंती आहे. आज जर का चव्हाण साहेब असते तर शंभर टक्के या शेतकऱ्यांचा विरोध आहे तर शक्तीपीठ होऊन देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आहे. कारण त्याने एका वेगळ्या महाराष्ट्राचं स्वप्न बघितलेलं होतं आणि आजचे राज्यकर्ते आहेत त्यांचं एक वेगळंच स्वप्न आहे. त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेचं काही देणं घेणं नाही, शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, पण आपली कमाई किती होते याच्यामध्ये मात्र बराचसा रस आहे आणि म्हणूनच या शक्तिपीठाचा घाट आहे. शक्तिपीठ देवाच्या नावाने, कारण आपण भाविक आहोत, देवाधर्माच्या नावानं आपण गप्प बसतो आणि म्हणून देवाधर्माचं नाव सांगायचं आणि आपला फायदा कसा करून घ्यायचा, आपले खिसे कसे भरून घ्यायचं, असा हा टाकलेला डाव आहे, लक्षात ठेवा.
हो, मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका की.
फार यांनी रस्ता चालू कुठनं केला? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोजरीपासून चालू केला. मग पोहरादेवी असेल, औंढा नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, तुळजापूर असेल, पंढरपूर, गाणगापूर, असं करत करत नरसोबाची वाडी, महालक्ष्मी, आदमापूर, मग एवढं सगळं झाल्यावर हे गोव्याला कशाला चालले?
तर या महामार्गाला विरोधच केला पाहिजे आणि या संदर्भातली काही माहिती सांगायला हे अधिकारी तयार नाहीत. तुमचा डीपीआर दाखवा म्हटलं की दाखवायला तयार नाहीत. तुमचा पूल कुठं होणार आहे, कसा होणार आहे हे दाखवायला तयार नाहीत. तुम्हाला मी सांगतो, कृष्णा काठाला जर का खड्डा पिलर बांधायचा असेल तर नव्वद नव्वद फूट खोदावं लागेल, त्यावेळी कुठं पाया लागतोय, एवढी काळी माती आहे. म्हणजे नदी पात्राच्या बाहेर जरी काही कमानीचा पूल बांधायचा म्हटलं तर एवढा खोल खड्डा काढावा लागणार आहे, त्यावेळी कुठं तो पिलर उभा राहतोय. आणि हे अव्यवहार्य आहे, मूर्खपणाचा आहे, तुघलकीपणाचा आहे. मोहम्मद तुघलकांना अशाच पद्धतीने प्रयत्न केला आणि सर्वसामान्य जनतेचा बळी घेतला. हे नवे मोहम्मद तुघलक आता या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सामान्य माणसाचा बळी घ्यायला आहेत. हे आम्ही होऊन देणार नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, आहे माग अजिबात हटू नका, कुणाच्या आमिषाला बळी पडू नका. कोण काय देतो म्हटला तर तुला किती पाहिजे पाहिजे विचारा, त्याला आपण देऊया, पण बळी पडायचं नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.